मुकिंदपूर नेवासा फाटा शाळेत कुसुमाग्रज वाचनालयचे दिमाखात उद्घाटन. युवा उद्योजक श्री. केदारे यांच्या हस्ते उद्घाटन, ग्रामपंचायतीकडून विद्यार्थ्यांना दप्तर वाटप. नेवासा फाटा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मुकिंदपूर येथे दिनांक फेब्रुवारी चौदा रोजी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण उपक्रम राबवत ‘कुसुमाग्रज वाचनालय'चे उद्घाटन युवा उद्योजक श्री. केदारे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस पाटील आदेश साठे यांनी वाचनालयाचे महत्त्व विशद करत विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लावण्याचे आवाहन केले. तसेच मुकिंदपूर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी श्री. खंडागळे यांनी विद्यार्थ्यांना वाचनातून भविष्यात मोठा फायदा होतो, वाचन हीच खरी शैक्षणिक संपत्ती असल्याचे सांगितले. तसेच या अगोदर जानेवारी सव्वीस रोजी शाळेतील संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत नेहमीच शालेय विद्यार्थ्यांच्या पाठीशी असून येणाऱ्या काळात शाळेसाठी लवकरच पेविंग ब्लॉक देण्यात येणार असल्याचेही ग्रामविकास अधिकारी श्री. खंडागळे यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमात विशेष बाब म्हणून स्वर्गीय नंदकुमार गवळी साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वाचनालयासाठी रुपये अकरा हजार देऊन श्रीमती अवचरे मॅडम यांनी वाचनालयासाठी रॅक व पुस्तके भेट देत विद्यार्थ्यांप्रती असलेले प्रेम व्यक्त केले. कार्यक्रमास मुख्याध्यापक श्री. वडघणे सर यांच्यासह श्रीमती अवचरे madam, Borwake madam, Mate sir, Shinde sir, Shrimati Damale madam, Shrimati Gaikwad madam, Shrimati Devkar madam, Jadhav madam, Shri. Kawade sir, Shrimati Kolhe madam तसेच ग्रामस्थ, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळा, शिक्षकवृंद व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त प्रयत्नातून विद्यार्थ्यांसाठी वाचनसंस्कृतीचा मजबूत पाया घातला जात असून हा उपक्रम परिसरासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
दहा मिनिटासाठी कार्यक्रमावर बोलायचे होतं.
आपल्या मुकिंदपूर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी खंडागळे स- साहेब इथं आले आहेत, तरी आपण काय सांगाल सर आज?
आज आपण अ, या आजच्या दिवशी शाळे शाळेसाठी व- ग्रंथालयाचे उद्घाटन करण्याच्या निमित्त एकत्र जमलेलो आहोत. सदर ग्रंथालयाच्या अ, उद्घाटन प्रसंगी ग्रामपंचायत यांनाही काही पुस्तके शाळेला भेट केलेली आहेत आणि त्या माध्यमातून आजचा उपक्रम पूर्ण करायचा आहे.
ग्रामपंचायत नेहमी शाळेच्या मदतीसाठी असते. त्या अगोदर सुद्धा शालेय साहित्य वाटप केलं होतं ग्रामपंचायतच्या माध्यमातून.
हा हा आपण यापूर्वी शा शालेय साहित्यमधून ग्रामपंचायतीला सर्व विद्यार्थ्यांना दप्तराचा पुरवठा करण्यात आलेला आहे.
दप्तरांचं किती दप्तरांचं वाटप करण्यात आलं होतं?
तसेच शाळेला इंटरॅक्टिव्ह पॅनल व विविध सुविधा, त्याच्यानंतर बाहेर बोलक्या भिंती या पण ग्रामपंचायतीमार्फत केलेल्या आहेत.
येणाऱ्या काळात अजून शाळेसाठी काय योजना आपण अ, घेतल्या?
आपण येणाऱ्या काळात शाळेसाठी पटांगणात पेवर ब्लॉकचं नियोजन केलेलं आहे. येत्या काही दिवसात ते पूर्ण होईल.
धन्यवाद सर. मुकिंदपूर नेवासा फाटा येथे व नेवासा फाटा मुकिंदपूर परिसराचे पोलीस पाटील आदेश साठे आले आहे. तरी या इथं ग्रंथालयाचं नुकतंच उद्घाटन पार पडलं आहे. तरी पाटील, आपण आज काय सांगाल या उद्घाटनानिमित्त?
आज अ, सर्वप्रथम मी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुकिंदपूर कडा कॉलनी या शाळेचे खरोखर धन्यवाद देतो, या शाळेला धन्यवाद देतो की त्यांनी आज कुसुमाग्रज बाल वाचनालय हा आगळा वेगळा उपक्रम या शाळेमध्ये राबवला. या शाळेसाठी या ग्र- ग्रंथाच्या माध्यमातून आपल्या गावचे उद्योगपती आदरणीय आमचे मित्र बाळासाहेबजी केदारे यांनी आपल्या स्वखर्चातून सहा हजार रुपयाची देणगी दिली पुस्तकासाठी. त्याचप्रमाणे अ, उपसरपंच, माजी उपसरपंच आदरणीय सौ भारतीताई कर्डक यांनी पाच हजाराची या पुस्तकासाठी देणगी दिली. त्याचप्रमाणे आपल्या शाळेच्या शिक्षिका आदरणीय अवचरे मॅडम त्यांनी आपल्या साहेबांच्या स्मरणार्थ या शाळेसाठी अकरा हजाराचे पुस्तकं दिले. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायतीने व आम्ही सर्वांनी मिळून आम्ही सर्वांनी आप आपल्या परीनं या या अ, उपक्रमासाठी आम्ही आमच्या पद्धतीने मदत केली. खरोखर एक अ, अभिमानास्पद आणि महाराष्ट्र राज्यामध्ये स्वयंस्फूर्तीने आगळा वेगळा असा हा ग्रंथालयाचा मुलांसाठी पहिली ते सातवी पर्यंतची वर्गशाळा असलेली ही शाळा असल्याने आणि त्या मुलांना खरंच काळाची गरज आहे. आज आपण बघतो बरेचसे मुलं मोबाईलच्या या अ, आहारी गेलेले आहेत आणि त्याला फाटा मिळ- मिळण्यासाठी खऱ्या अर्थाने वाचन होणं गरजेचं आहे. त्यामुळं मी खरोखर शाळेला, शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक व सर्व त्यांचे शिक्षक वृंद, आदरणीय वडगणे सर, त्यांचे खरोखर धन्यवाद देतो की त्यांनी हा असा आगळा वेगळा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये राबवला. यासाठी मी पुनश्च एक वार माझ्या मुकिंदपूर गावाच्या वतीनं, सर्व आमच्या मुकिंदपूर ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देतो.
चे मुख्याध्यापक श्री वडगणे सर आहेत. तरी सर, आपण काय सांगाल आज या वाचनालयाच्या निमित्ताने?
समाजाची जी अ, म्हणजे रचना आहे ती मूळ म्हणजे मुलांची जी पिढी घडते ती ग्रंथालयातूनच घडत असते आणि त्या दृष्टीने आपण या तालुक्यामध्ये असा काही उपक्रम हाती धरला या शाळेमध्ये, कडा कॉलनी शाळेमध्ये, की मुलांना त्याचा भविष्यात फायदा व्हावा आणि मोबाईलपासून जसं परावृत्त थोडंसं ते होतील त्यापासून आणि वाचनाची आवड लागून त्यामध्ये थोडीशी त्यांच्या बौद्धिक विकास आणि थोडं ज्ञान वाढेल या दृष्टीने आमच्या शाळेसाठी आम्ही कल्पना मांडल्यानंतर आमच्या शाळेच्या श्रीमती आदर्श श्री अवचरे मॅडम, आदर्श मॅडम त्यांनी अ, शाळेसाठी अकरा हजार रुपयाचं वाचनालय भेट अ, दिलेलं आहे आणि श्री श्रीयुत केदारे साहेब यांनी सुद्धा पाच हजार रुपये या शाळेच्या ग्रंथालयासाठी दिलेले आहेत. तर आम्ही एवढी पुस्तकं आणलीत की खूप मोठं हे ग्रंथालय आज आम्ही या ठिकाणी त्या उद्घाटन होत आहे आणि ते मुलांसाठी आमच्या फार उपयोगी ठरणार आहे. आणि या तालुक्यामध्ये असा आमूलाग्र उपक्रम आमच्या शाळेमध्ये आज राबवला जात आहे आणि त्या निमित्ताने आज आम्ही कुसुमाग्रजांच्या अ, निमित्ताने, विवा शिरवाडकर कुसुमाग्रज यांच्या निमित्ताने आज अ, ग- गावातून पुस्तकाची दिंडी दिंडी काढली, ग्रंथालयाची दिंडी काढली आणि त्या सगळ्या दिंडीमध्ये पालक आणि अ, सर्व पा पालक आणि शिक्षक यामध्ये सहभागी झाले होते. अ, सर्वांनी या ठिकाणी ग्रंथालयाला भेट दिली आहे आणि ग्रंथालय अतिशय असं सुंदर आम्ही या ठिकाणी तयार केलेलं आहे.
पर- परिपत्रक काढल्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी ग्रंथदिंडीचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण अ, ग्रंथालयाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य यांच्या हस्ते होणार आहे. आणि हे जे वाचनालय आहे कुसुमाग्रज, तर ते अ, त्याचा उपयोग या ठिकाणी विद्यार्थ्यांना, विद्यार्थी जे मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत, घरी गेल्यानंतर विद्यार्थी मोबाईलवर अ, जास्त मोबाईल वापरतात आई वडिलांचा, तर तो वापरू नये म्हणून त्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी म्हणून या वाचनालयाची आज खरोखर अत्य-, अत्यंत गरज आहे. आणि शासनाने जे परिपत्रक काढलेलं आहे ते अगदी योग्य आहे असं मला वाटतं आणि कुठेतरी मुलांच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हा परिषद शाळेमध्ये वाचनालय करायची एक संकल्पना कुठून सुचली आपल्याला?
अ, या ठिकाणी म्हणजे वाचनालय पूर्वीपासून होतच, परंतु त्याच्यामध्ये आणखी वाढ करण्याचं या ठिकाणी आमचे आदरणीय मुख्याध्यापक, त्याचबरोबर आमचे आदरणीय सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी सर्वानुमते या ठिकाणी क-, संकल्पना मांडली की आपण भव्य असं वाचनालय या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये सुरू करूया. कारण आपली जी शाळा आहे तर ती इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतची शाळा आहे आणि या ठिकाणी फक्त असं भव्य वाचनालय नव्हतं, अगदी, अ, म्हणजे मर्यादित स्वरूपामध्ये होतं. तर ते आज आम्ही या ठिकाणी मी, अ, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मी आपल्या शाळेसाठी अकरा हजार रुपयाचं वाचनालय, अ, साठी पुस्तके आणि कपाट या ठिकाणी दिलेलं आहे आणि तेव्हापासून सगळ्यांची, अ, मदत या ठिकाणी यायला लागलेली आहे. आपल्या ग्रामपंचायतचे आदरणीय सदस्य श्री कर्डक साहेब यांनी देखील या वाचनालयासाठी पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. त्याचबरोबर आपले उद्योगपती श्री बाळासाहेब केदारे यांनी देखील या वाचनालयासाठी पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. आणि अशा प्रकारे आणखी आपल्याला या ठिकाणी भर या ठिकाणी आणि त्याचबरोबर आपल्या नेवासा खुर्द केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शेळके साहेब यांनी देखील अकराशे रुपयाचे पुस्तकं या ठिकाणी दिलेले आहेत. अशा प्रकारे आपलं हे वाचनालय जे आहे अतिशय भव्य दिव्य असं या ठिकाणी वाचनालय उभारण्यात आलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी आपण थोड्याच वेळात करणार आहोत. आणि, अ, या ठिकाणी आपल्या आदरणीय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक स्टाफ आणि त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्य यांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रिन्स, मी इयत्ता पाचवी शिकते. आमच्या शाळेत दप्तर मिळाले याच्यामुळे आभारी आहे. आमच्या शाळेत ग- ग्रामपंचायत निपुंगे पाटील यांनी आम्हाला दप्तर दिले, याच्या निमित्त मी आभारी आहे. आमच्या शाळेत वाचनालय झाले याच्यामुळे मी आनंद आहे.
ज्या काही विद्यार्थिनी इथं आहे, तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ना आज यांना बाल वाचनालय तसेच बाल वाचनालया संदर्भात माहिती, तरी काय सांगाल आपण, काय सांगणार?
आम्हाला खूप आन- आनंद झाला आहे. आमच्या शाळेत कुसुमाग्रज यांची जयंती साजरी होत आहे. आम्ही दिंडी काढली आहे आज. अ, मग खूप चांगलं वाटत आहे आम्हाला.
अच्छा,
वाचनालयाचा वापर खूप चांगला होत आहे.
तू काय सांगणार बाळा?
नमस्कार, माझे नाव आराध्या संतोष कुलकर्णी. आज आमच्या शाळेत कुसुमाग्रज जयंतीनिमित्त कुसुमाग्रज बाल वाचनालय वाचनालय अ, उद्घाटन आहे. आमची आज शाळेची वाचनालय दिंडी निघाली होती. आम्हाला या, आम्ही या वाचनालयाचा पुरेपूर उप- उपयोग करू आणि पुढे याचा आम्हाला नक्कीच चांगला उपयोग होणार आहे.
तू काय बोलणार?
आम्ही वाचनालयाचा पुरा वापर करू आणि आमच्या ज्ञानात वाढ करू.
तू सांगाल काय?